अमरनाथ ग्रुपच्या वतीने 11 पोत्याची साबुदाणा खिचडीचं वाटप, निझरर्णेश्वर महादेव दर्शनासाठी गर्दी. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र निझरर्णेश्वर येथील महादेव मंदिरात तिसऱ्या श्रावणी सोमवार भाविकांची दर्शनासाठी गर्दी उसळली होती. श्रावणी सोमवार निमित्त गेल्या 14 वर्षांपासून 11 पोत्यांची साबुदाणा खिचडी अमरनाथ ग्रुप यांच्या वतीने भाविकांना वाटप करण्यात येते. साधारण 2 लाखापेक्षा जास्त भाविक हजेरी लावतात. निझरर्णेश्वर येथे पुरातन काळातील महादेव मंदिर आहे. या मंदिरात दर्शनासाठी श्रावण मासातील प्रत्येक सोमवारी या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. अमरनाथ ग्रुप हा गेल्या 14 वर्षांपासून भाविकांसाठी 11 पोत्यांची साबुदाणा खिचडीचा प्रसाद बनविला जातो. त्याचबरोबर एक टेम्पो भरून केळीचं वाटप केलं जातं. 350 लिटर दुधापासून चहा बनविला जातो. संस्थापक श्री अमरनाथ ग्रुप सुनील घोलप, अमरनाथ ग्रुपचे विजय डांगे, आरिफभाई शेख, माजी सरपंच विजू कडू, संजय घोलप, सुनील घोलप, राजू घोलप, शरद घोलप, सागर घोलप, अशोक चव्हाण, शिवसेनेचे उपजिल्हाध्यक्ष श्यामभाऊ गोसावी, अजय जाधव, अशोक घोलप, संजू घोलप आदींसह कार्यकर्ते प्रसादाचं वाटप करतात. SRB न्यूजसाठी संतोष बोर.
त्यासाठी जे भेटन ते करायचे तयारीत आहे. आणि सगळे जे आमचे संयोजक आहे अमरनाथ ग्रुपवाले, त्यांनी सगळ्यांनी म्हणजे भरभरून योगदान केलं आणि भरपूर कष्ट म्हणजे त्यांचे. कालपासून आम्ही 2 वाजल्यापासून इथे रात्रभर जागे. त्या भंडाऱ्याचा तुम्ही पाहिलंच असेल सर प्रत्यक्ष. आता त्यांनी बोरुडे साहेबांनी तुम्हाला दाखवलंच असेल. एवढ्या मोठ्या प्रमाणात भंडारा आम्हाला पण आम्हाला वाटत नव्हता कधी होणार आहे आमच्या याच्यात, पण तो होऊ राहिला. हे आमचे जे जुने योगदान आमच्या म्हणजे
आमचे अमरनाथ ग्रुपचे संस्थापक अजय जाधव पाटील.
आलेले हा आमच्या म्हणजे सगळ्या म्हणजे हे पंचकृषीतला भंडारा आहे हा. याच्यात आम्ही म्हणजे दरवर्षी योगदान देतो, पण ह्या वर्षी जे योगदानाला म्हणजे एवढं मोठं स्वरूप आलं ते म्हणजे आम्हाला म्हणजे आश्चर्य आहे. म्हणजे आम्हाला वाटतं न भवितो असं भंडारा होऊ राहिलाय तो. आणि त्यासाठी सगळ्या सगळ्या म्हणजे अमरनाथ ग्रुप, सगळे अमरनाथ ग्रुप आमचे जे दरवर्षी जात्या म्हणजे अमरनाथला जात्या, त्यांनी एवढा मोठा प्रसाद म्हणजे हा प्रसाद म्हणजे भव्य दिव्य प्रसाद आहे हा.
ते अमरनाथ ग्रुपचे संस्थापक अशोक चव्हाण पाटील चव्हाण.
आणि आमचा हा भंडारा 51 किलो पासून झालेला भंडारा आज आमचा 21 पोत्यावर चाललाय. मग तेच हे जे याचं स्वरूप आहे ना, आता आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. आणि मी सगळ्यांचं धन्यवाद करतो की असा हा पुढच्या वर्षी पण करावा असं माझं सगळ्या अमरनाथ ग्रुपला आणि शिवभक्तांना माझी नम्र विनंती आहे. अशीच साथ भेटा. हर हर महादेव, हर महादेव.
विश्व का कल्याण हो.
आज आपल्या श्यामभाऊनी जे हिंदू धर्माविषयी आपल्याला सांगितलं, तर आपला हिंदू धर्म जतन करणं ही आपली प्रत्येकाची कर्तव्य आहे आणि प्रत्येकानं ते हे केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज भोलेनी आमच्याकडून
हॅलो, सर्व भाविकांना विनंती आहे, ज्यांनी प्रसाद घेतला असेल किंवा त्यांचं प्रसाद घेऊन झाला असेल, त्यांनी खुर्च्या रिकाम्या कराव्या, दुसऱ्या भक्तांना बसायला जागा द्यावी आणि जिथं वाटप चालू आहे तिथून थोडस लांब उभे राहावे.
16 वर्ष भंडारा आमच्याकडून करून घेत आहे. तरी 16 वर्ष एकदम एक नंबरचा भंडारा आम्ही करीत आहोत.
आपणास विनंती आहे का आपण जरा टेबल पासून पुढं थांबावे.
51 किलो पासून तर आज भंडारा आपण 21 पोत्यावर नेलेला आहे. हे सगळं आमचं 4-10 जणांचं हे नाही, तर सगळे जेवढे भोले आमच्याकडे येतात, जेवढे भोले भक्त आमच्याकडे येतात, त्यांचं सहकार्यामुळे हे शक्य होतं. आजही बी आज न भूतोनी भविष्याती असा भंडारा आमचा होत आहे. आणि श्यामभाऊनी सांगितलं का हे पुण्य आमचं एकट्याचं नाही आहे, तर जेवढे इथं भोले येतात, जेवढे दान करतात, तेवढ्यांचं हे पुण्य आहे. तर सगळ्या भोल्यांना एकच विनंती आहे का इथं येऊन सगळ्यांनी महाप्रसादाचा आनंद घ्यावा आणि इथून पुढे बी अशीच भोले आम्हाला शक्ती देवो का असाच भंडारा इथून पुढे वाढत जावो आणि जेवढा होईल तेवढा वाढत जावो अशी भोलेचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.
यांच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी हा भंडारा कार्यक्रम होत असतो आणि शिव शंभूचे पूजन झाल्यानंतर या ठिकाणी निझरर्णेश्वर जे आपल्या परिसराचं ग्रामदैवत आहे, त्या ग्रामदैवताचं तिसरा सोमवार म्हटल्यानंतर या ठिकाणी मोठा यात्रा उत्सव. आदरणीय आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे आपल्या परिसराचं वैभव आणि आपल्या सर्वांना बरोबर घेऊन चालण्याचा संकल्प ज्यांनी केला असे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि त्यांचा हा सर्व मित्र परिवार या ठिकाणी आज या भंडाऱ्याच्या निमित्ताने हा सुंदर असा अमरनाथ यात्रा ग्रुप यांच्या वतीने, प्रवरा परिसर यांच्या वतीने हा भंडारा आयोजित केलेला असतो आणि आलेल्या शिवभक्तांना या ठिकाणी सुंदर असं महाप्रसादाचं नियोजन असतं. थोडंही नाही, महाप्रसाद म्हणजे आपण पोट भरून या ठिकाणी खिचडी खाऊ शकतो असा हा पवित्र महिना. आणि त्या निमित्ताने आमचे SRB न्यूजचे संपादक संतोष शेठ बोर्डे यांनी मला सांगितलं की असं असं त्या दिवशी फोनवर माझं बोलणंही झालं की आपणही या ठिकाणी कार्यक्रमाला यावं. असाच एक कार्यक्रम आमच्या मामांचा चिंचपुरे देवता तो कार्यक्रम करून या ठिकाणी आहे आणि यानंतर नाशिकला आम्हाला जायचंय, पण या ठिकाणी येणं हे कर्तव्य होतं, कारण शिवशंभो ही विश्वाची निर्मिती करणारा व्यक्ती आपलं सर्वांचं दैवत कारण ह्या विश्वावर आल्यानंतर जी विश्वाची निर्मिती झालेली आहे त्या विश्वाच्या निर्मितीमध्ये जे शंकराचार्य आहेत, शिवशंभूने त्याप्रमाणे उपदेश शंकराचार्यांना केला की आपण भूतलावर आपला हिंदू धर्माचा ध्वज हा पूर्ण जगामध्ये फडकत राहावा आणि आपल्या धर्माचं कार्य हे शंकराचार्यांच्या मार्फत व्हावं म्हणून दशनाम निर्माण करण्यात आले. गिरी, पुरी, पर्वत, सागर, अरण्य, वन असे दशनाम निर्मिती झाली आणि त्यानंतर इतर समाज निर्माण झाला, असा इतिहास आहे. म्हणून शिवशंभूचं पूजन हे होत असतं. म्हणून त्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना मी माझ्या वतीने शिववंश दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने, बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदे गट उपजिल्हा प्रमुख या नात्याने, त्याचप्रमाणे कुस्ती मल्लविद्याचा तालुका अध्यक्ष या नात्याने आमच्या कोल्हार भगवतीपूर परिसराच्या वतीने आमच्या या अमरनाथ यात्रा उत्सव समितीला शुभेच्छा देतो की आपण खूप मोठं योगदान यासाठी देत आहात आणि असं योगदान दिल्यानंतर निश्चित धर्माचं, हिंदू धर्माचं, सकल हिंदू धर्माचं कार्य आपल्या हातातून घडत असतं. आणि आता इथून पुढे हिंदू धर्म हा आपल्या जीवाभावाचा धर्म, कुठलंही संकट धर्मावर आलं तर आपण कुठेही माघार घ्यायची नाही, कारण केंद्रातही हिंदुत्वाचं सरकार आणि महाराष्ट्रातही हिंदुत्वाचं सरकार आहे हे लक्षात ठेवून आपण त्याच पावलावर पाऊल टाकावं आणि या ठिकाणी हिंदू धर्माचं कार्य असंच ठेवत राहावं. या ठिकाणी माझ्या बरोबर आलेल्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख एकनाथ शिंदे गट महिला आघाडी या ठिकाणी शेळकेताई आले आहेत म्हणजे कोल्हारहून. त्याचप्रमाणे गोविंद मामा, स्वर्गवासी गोविंद मामा निवे पाटील यांच्या सुनबाई, शिवसेनेच्या तालुका अध्यक्ष सौभाग्यवती अर्चनाताई निवे त्याही माझ्यावर आहेत. SRB न्यूजचे संपादक संतोष शेठ बोर्डे आहे. अशा आमच्या सर्वांच्या वतीने आमच्या या अमरनाथ यात्रा ग्रुपला शुभेच्छा देतो. या ठिकाणी शंखनाद करून आपण आजच्या ह्या शिवशंभूच्या नावाने गर्जना करणार आहोत. पार्वती, हॅलो, लाईट गेली का?
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.